समस्त भारतीय जनतेस नमस्कार, जय भीम. मी भंते आयान शीलकीर्ती आपल्यासमोर आरक्षण या संदर्भामध्ये हा विषय चर्चेला घेत आहे. आरक्षणाच्या बाबत सर्वांमध्ये फार संभ्रम आहे. मुळात आरक्षण या शब्दानेच हा संभ्रम तयार केलेला आहे. आरक्षण नावाचा असा कुठलाही शब्द संविधानिक नाही आहे. तर संविधानाने आम्हाला काय दिलं? आम्हाला जो सेफगार्ड दिला तो कोणत्या पद्धतीचा आहे? तर त्यामध्ये प्रामुख्याने एस सी आणि एस टी, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जनजाती या दोन घटकांच्या संदर्भामध्ये भारतीय संविधानाने हा सेफगार्ड दिलेला आहे, ज्यामध्ये राजकीय प्रतिनिधित्व, शैक्षणिक सवलती आणि नोकऱ्यांमधील भागीदारी अशा तीन प्रकारचा सेफगार्ड आहे. राजकीय प्रतिनिधित्व, शैक्षणिक सवलती आणि नोकऱ्यांमधील भागीदारी या तीनही प्रकारचा जो सेफगार्ड आहे याला एक नाव दिलं जातं, आरक्षण. त्यामुळे आरक्षणाच्या संदर्भामध्ये सर्व गोंधळ आहे. राजकीय प्रतिनिधित्व हा वेगळा पार्ट आहे, शैक्षणिक सवलती हा वेगळा पार्ट आहे आणि नोकऱ्यांमधील भागीदारी हा वेगळा पार्ट आहे. राजकीय प्रतिनिधित्व हे जे मिळालं ते अस्पृश्य वर्गाला मिळालं, की ज्यावेळी एस सी एस टी हे दोन वर्ग डिफाईन झालेले नव्हते. म्हणजे एकोणीसशे पस्तीस साली जेव्हा राजकीय प्रतिनिधित्व देण्यात आलं सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस साली, तर अस्पृश्य वर्गाला जे राजकीय प्रतिनिधित्व दिलं गेलं त्यामध्ये स्वतंत्र मतदारसंघ आणि दोन मताचा अधिकार अशा प्रकारचं ते राजकीय प्रतिनिधित्व होतं. त्यानंतर मग या विरोधात महात्मा गांधी यांनी वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीसला येरवड्यामध्ये त्या ठिकाणी उपोषण सुरू केलं आणि मग त्यानंतर हा पुणे करार अस्तित्वात आला. वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीसला महात्मा गांधींनी उपोषण केलं आणि मग पुणे करार आला आणि पुणे कराराने अस्पृश्यांचा जो स्वतंत्र मतदारसंघाचा अधिकार होता तो काढून घेतला. या बाबत बाबासाहेब आंबेडकरांनी फार तिखट प्रतिक्रिया दिलेली आहे, कारण प्रतिनिधित्व हा जो मुद्दा आहे तो केवळ अस्पृश्यांच्या बाबतच नव्हता, तर त्याआधी जेव्हा ब्रिटिशांनी भारताला स्वातंत्र्य देण्याची घोषणा केली आणि क्रमशः स्वातंत्र्य देऊया आणि ब्रिटिश पार्लमेंटमध्ये कायदेमंडळामध्ये भारतीयांची भागीदारी सुनिश्चित करण्याचा प्रयत्न केला गेला. आणि म्हणून सर्वात प्रथम एकोणीसशे नऊ साली ब्रिटिशांनी एक कायदा आणला ज्याला स्क्रिप्ट योजना किंवा मो मोर्ले मिंटो, त्यानंतर एकोणीसशे मोर्ले मिंटो सुधारणा म्हणून हा एकोणीसशे नऊचा कायदा आणला आणि या कायद्याने मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघाचा अधिकार दिला. म्हणजे पहिल्यांदा मुस्लिमांना राजकीय प्रतिनिधित्व दिलं गेलं. त्यानंतर मग दुसरं ह्याच कायद्यामध्ये दुरुस्ती करून एकोणीसशे एकोणीस एकोणीसशे एकोणीस साली एकोणीस साली गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट हा मॉन्टेस्क्यू चेम्सफर्ड सुधारणा म्हणून जो कायदा आला, यामध्ये मात्र अस्पृश्य वर्ग वगळता सर्वांना राजकीय प्रतिनिधित्व देण्यात आलं. म्हणजे मुस्लिमांना एकोणीसशे नऊच्या इंडियन काउन्सिल ऍक्टने स्वतंत्र मतदारसंघाच्या द्वारे प्रतिनिधित्वाचा अधिकार दिला. त्यानंतर एकोणीसशे एकोणीसच्या भारत सरकार कायदा Government of India Act nineteen नाईन्टीने सर्व जातीच्या सर्व समूहांना प्रतिनिधित्व राजकीय प्रतिनिधित्व दिलं, ज्यामध्ये Sikh, Christian, Parsi, Anglo Indian आणि सवर्ण जातीमध्ये ब्राह्मण या सर्वांना प्रतिनिधित्व देण्यात दिले गेलं आहे. त्यानंतर जो उर्वरित वर्ग राहिला त्यासाठी ब्रिटिशांनी त्यांना प्रतिनिधित्व द्यायचं आणि या संदर्भामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका महत्वाची राहिली.
म्हणजे गाव कुसा बाहेरचा जो वर्ग आहे त्याला प्रतिनिधित्व दिलं गेलं नव्हतं. आणि म्हणून सायमन कमिशन त्या ठिकाणी पाठवलं ब्रिटिशांनी, की त्याचा उद्देश होता की उर्वरित जे घटक आहेत त्यांना पण सामावून घेणे आणि भारताची संविधानाची निर्मिती करणे. यामध्ये मात्र या सायमन कमिशनला फार विरोध झाला होता की जेणेकरून भारतीय स-, कारण त्या सायमन कमिशनवर कोणताही भारतीय प्रतिनिधित्व घेत प्रतिनिधी घेतला गेला नव्हता असा त्यावर आरोप होता. तर त्यानंतर गोलमेज परिषदांचं आयोजन झालं एकोणीसशे तीस पासून एकोणीसशे तीस, एकोणीसशे एकतीस आणि एकोणीसशे बत्तीस या तीनही गोलमेज परिषदा भारताचं प्रतिनिधित्व आणि भारतीय संविधान निर्मिती याबाबत होत्या. आणि मग उर्वरित जो वर्ग राहिला त्या उर्वरित वर्गाला प्रतिनिधित्व देणे, या तीन परिषदामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा रोल अत्यंत महत्त्वाचा राहिला की भारतीय जनता म्हणून सर्वांना प्रतिनिधित्व मिळालं होतं, मात्र अस्पृश्य वर्ग हा वंचित राहिला होता. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी त्या संदर्भामध्ये एस सी एस टी जे आजचे आहेत ते अस्पृश्य म्हणून त्यावेळी गणले गेले आणि त्यांना प्रतिनिधित्व देण्यात यावं अशा प्रकारची मागणी केली. आणि म्हणून त्या ठिकाणी कम्युनल अवॉर्ड कम्युनल अवॉर्ड हा त्या ठिकाणी रॅमसे मॅकडोनल्ड त्यावेळचे प्रधानमंत्री त्यांनी घोषित केला आणि अस्पृश्यांना स्वतंत्र मतदारसंघ व दोन मताचा अधिकार त्या ठिकाणी दिला. अशा प्रकारचं तीन प्रकारे प्रतिनिधित्व देऊन भारत एक संघ राष्ट्र राज्य म्हणून त्या ठिकाणी घोषित करायचं आणि याचं स्वतंत्र संविधान निर्माण करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली. मात्र अस्पृश्यांच्या या स्वतंत्र मतदारसंघ आणि दोन मताचा अधिकार याला महात्मा गांधींनी विरोध केला. त्यावेळेस बाबासाहेब म्हणतात की तुम्ही मुस्लिमांच्या स्वतंत्र मतदारसंघाला विरोध केला नाही, तुम्ही सवर्णांच्या मतदारसंघाला स्वतंत्र मतदारसंघाला विरोध केला नाही, मात्र अस्पृश्यांच्या मतदारसंघाला तुम्ही विरोध करताय, यामुळे कुठलं राष्ट्रीयत्व धोक्यात आलेलं आहे. परंतु महात्मा गांधीकडे त्याचं काही उत्तर नव्हतं. शेवटी येरवडा येथे महात्मा गांधींनी वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीसला त्या ठिकाणी आमरण उपोषणाची घोषणा केली आणि त्या पुणे करार आणि नाईलाजाने बाबासाहेब आंबेडकरांना स्वतंत्र मतदारसंघ सोडावे लागले अस्पृश्यांचे आणि दोन मताचा अधिकार पण सोडावा लागला. आणि त्यानंतर मग संपूर्ण देशात संयुक्त मतदारसंघ पद्धती त्या ठिकाणी अस्तित्वात आली.
अशा प्रकारे हा जो राजकीय प्रतिनिधित्वाचा अधिकार आहे, ज्याला राजकीय आरक्षण म्हटलं जातं, हा संविधानिकदृष्ट्या एस सी एस टीकडे आहे. एस सी एस टीला संविधानाच्या आर्टिकल तीस आणि आर्टिकल बत्तीसने त्या ठिकाणी राजकीय प्रतिनिधित्वाचा अधिकार दिलेला आहे. मात्र या संविधानामध्ये दुसरा कोणताही घटक त्या ठिकाणी समाविष्ट नाही. आणि दुसरं जे नोकऱ्यामधील आरक्षण आहे किंवा नोकऱ्यामधील भागीदारी आहे, तर ती एस सी एस टीला अनुच्छेद सोळा चार नुसार त्या ठिकाणी प्रदान करण्यात आलेलं आहे. त्यानंतर आपण येतोय की शैक्षणिक अधिकार. शैक्षणिक अधिकार हा अत्यंत महत्त्वाचा अधिकार आहे. यासाठी संविधानामध्ये अनेक कलमे आहेत, अनेक, की प्रत्येक व्यक्तीला, भारतातील प्रत्येक व्यक्तीला सक्तीचं आणि मोफत शिक्षण दिलं गेलं पाहिजे या संदर्भात. आणि हे आर शैक्षणिक सवलती त्याला म्हटल्या झाल्या, म्हणजे फॅसिलिटी म्हटल्या गेलेल्या एस सी एस टी यांना एज्युकेशनल फॅसिलिटी. तर या संदर्भात मात्र याचं स्पष्टीकरण नाही आहे. आणि हा एक वेळा राजकीय ज्या प्रतिनिधित्व आहे ते राष्ट्राच्या दृष्टीने महत्वाचं आहे. एक राष्ट्राचे आम्ही या मूळ राष्ट्राचे प्रतिनिधी आहोत या दृष्टीने ते महत्वाचं आहे. ते त्या राष्ट्रातील त्यांचं अस्तित्व सिद्ध करत आहे. परंतु या राष्ट्रातील आम्ही आहोत आणि त्या दृष्टीने करावयाचा जो विकास आहे प्रातिनिधिक दृष्टीने, तो मात्र शैक्षणिक सवलती ह्या सिद्ध करतात. आणि म्हणून एस सी एस टीला ज्या सवलती दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये ढोबळमानाने आपल्याला बघायला मिळतं की एस सी एस टीला शाळांमध्ये गणवेश वाटप, फी सवलत आणि स्कॉलरशिप या दृष्टीनेच फक्त शैक्षणिक सवलतीकडे बघितले जाते. मुळात शैक्षणिक सवलती हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. त्या शाळेमध्ये त्या विद्यार्थ्याला त्याच्या भाषेमध्ये त्याच्या धर्माचं हे बेसिक एज्युकेशन देणे हा शैक्षणिक सवलतीचा अर्थ आहे. शैक्षणिक सवलती म्हणजे त्या विद्यार्थ्याला त्याच्या भाषेमध्ये त्याच्या धर्माचं सहा ते चौदा वर्ष वयोगटामध्ये हे मूलभूत शिक्षण देणे हा शैक्षणिक सवलतीचा अर्थ आहे.
या शैक्षणिक सवलतीचा मधून काय घडणार, तर त्या राष्ट्राची जडणघडण होते आहे. कारण बेसिक एज्युकेशन जर धार्मिकदृष्ट्या असेल आणि भाषिक असेल तर त्यामुळे त्या तो जो विद्यार्थी घडतो तो विद्यार्थी त्या राष्ट्राचा प्रतिनिधी बनतो आणि त्यामुळे ज्या धर्माचं बेसिक एज्युकेशन असेल त्या धर्माची संख्या त्या देशामध्ये वाढते. कारण शैक्षणिक सवलतीमधून त्याला कोणता दर्जा द्यायचा हे ठरवलं जातं. त्यामुळे त्याची जात, त्याचा धर्म हा सुद्धा शैक्षणिक सवलतीमधून सुनिश्चित होतो. आणि म्हणून गेल्या आपण पाहतो की गेल्या स्वतंत्र भारताच्या या पन्नास साठ सत्तरच्या वाटचाली वर्षाच्या वाटचालीमध्ये हिंदू शिक्षण प्रणाली राहिली. हिंदू शिक्षण प्रणाली कशामुळे राहिली की स्वतंत्र भारताकडे कुठलाही शैक्षणिक कायदा नव्हता. त्यामुळे अठराशे पस्तीसचा ब्रिटिशांचा एज्युकेशन ऍक्ट, ज्या ऍक्टने संस्कृत आणि अरबिक भाषेला बेसिक एज्युकेशनचे अधिकार दिले होते, तो कायदा स्वतंत्र भारताने म्हणजे भारतीय पार्लमेंटने दत्तक घेतला आणि त्यावरती ही शैक्षणिक व्यवस्था चालत राहिली एकोणीसशे सत्त्याण्णव पर्यंत. पन्नास वर्ष, एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे सत्त्याण्णव या पन्नास वर्षासाठी हा कायदा दत्तक घेतला होता. त्याची व्हॅलिडिटी एकोणीसशे सत्त्याण्णवला संपली. आणि म्हणून त्यांनी शाळेमधून त्यांनी हिंदू धर्माचं कुठेही धर्मांतर झालेलं नाही लोकांचं, परंतु आज अस्सी टक्के लोक हे हिंदू धर्म म्हणून, हिंदू धर्मीय म्हणून त्या ठिकाणी घोषित केले गेलेले आहेत. तर का की शाळेमधून त्यांनी त्या ठिकाणी असणारं धर्माचं सर्टिफिकेट त्या ठिकाणी वाटलं, धर्म हिंदू त्या ठिकाणी घोषित केला, त्यामुळे हिंदूची संख्या अस्सी टक्के दाखवल्या जातं. आज एकोणीसशे सत्त्याण्णव पासून देशाकडे अशा प्रकारचं कुठलंच एज्युकेशनल रिलिजियस स्टेटस नाही. वास्तविकता त्यानंतर देशाचं राष्ट्रीयत्व सिद्ध करण्यासाठी कुठला तरी रिलिजियस स्टेटस आवश्यक असतं आणि हिंदू स्टेटस हे सुप्रीम कोर्टने नाकारलं. सुप्रीम कोर्टने हिंदू धर्माचं अस्तित्व नाकारल्यामुळे त्यांचं हिंदू रिलिजियस स्टेटस गेलं, त्यांचा नॅशनलिझम पण त्या ठिकाणी बारगळला. हिंदू नॅशनलिझम हा होऊ शकत नाही. तर कारण शैक्षणिक कायदा हा असा कायदा आहे की तो त्या देशाची मेजॉरिटी सिद्ध करतो, त्या देशाचा नॅशनलिझम सुद्धा सिद्ध करतो. कारण त्या धर्माचे बहुसंख्याक लोक झाले, त्यानंतर बहुसंख्याक लोक हे त्या देशाचा राष्ट्रवाद स्थापित करतात आणि म्हणून हिंदू राष्ट्रवाद हा स्थापन करण्याचा या देशामध्ये प्रयत्न झाला. सत्त्याण्णव पासून या देशाकडे शैक्षणिक रिलिजियस स्टेटस नाही आहे. शिक्षण कुठल्या धर्मामध्ये द्यायचं त्या ठिकाणी अल्पसंख्याक हा जो कायदा एकोणीसशे ब्याण्णवला आला तर त्याचा उद्देश तो होता की हा अल्पसंख्याक कायदा हा भारतीय लोकांचा कायदा आहे आणि त्यातून त्यांनी कुठला तरी शैक्षणिक कायदा सरकारने दत्तक घ्यावा आणि त्यावरती बेसिक एज्युकेशन दिल्या गेलं पाहिजे होतं. त्यामध्ये ख्रिश्चन, मुस्लिम, शीख, पारसी आणि बौद्ध हे तीन लोक आहेत, परंतु यातील तीन लोक हे सहा लोक, पाच लोक आहेत आणि यातील तीन लोक विदेशी आहेत, ज्यामध्ये ख्रिश्चन, मुस्लिम आणि पारसी. त्यामुळे भारतीय राष्ट्रवादामध्ये यांच्या शिक्षणाच्या कायद्याला महत्त्व नाही, तर तो त्यांचा सामाजिक कायदा आहे आणि तो अल्पसंख्याक असल्यामुळे ते या देशामध्ये त्या कायद्याच्या अनुषंगाने राहत आहेत, जीवन जगण्याची त्यांना फंडामेंटल राईट्स आहेत. भारतीय पार्लमेंटने एक कायदा दत्तक घ्यायला पाहिजे होता, कारण त्यावरती त्या देशाची राष्ट्रीय जडणघडण अवलंबून होती. यामध्ये शीख कायदा हा घ्यावा यासाठी पुढाकार कदाचित केला गेला असेल, परंतु या देशामध्ये शीख राष्ट्रवाद कोणीही मान्य करणार नाही आणि मग बुद्धिस्ट राष्ट्रवाद हा मान्य करण्यास सर्व लोक तयार असू शकतात आणि बौद्धांचा शिक्षण कायदा हा भारतीय पार्लमेंटने दत्तक घ्यायला पाहिजे होता. आता भारतीय पार्लमेंटने दत्तक घ्यायचं जरी ठरवलं असेल तरी त्या ठिकाणी जो देणारा जो समाज आहे तो मात्र कुठल्याही प्रकारची त्याची तयारी नसल्यामुळे कदाचित ह्या भारतीय पार्लमेंटने तो दत्तक घेतलेला नाही आणि म्हणून शैक्षणिक व्यवस्था उलटी झाली. जर भारतीय पार्लमेंटने बौद्धांचा कायदा, शिक्षण कायदा दत्तक घेतला असता तर कदाचित शैक्षणिक व्यवस्था सुरळीत झाली असती, भारतीय लोकांची मेजॉरिटी झाली असती आणि भारतीय राष्ट्रवाद त्या ठिकाणी एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार पंचवीस या दरम्यानच्या कालखंडामध्ये जर आपण पंधरा वीस वर्षाचा कालखंड गृहीत धरला तरी याच्यामध्ये भारतीय राष्ट्रवाद स्थापन झाला असता. परंतु बौद्धांच्या अज्ञानपणामुळे किंवा बौद्धांनी आपले अधिकारची अंमलबजावणी न केल्यामुळे हा सारा गोंधळ निर्माण झाला. तर अशा प्रकारे बौद्धांच्या शैक्षणिक कायद्याच्या संदर्भामध्ये जी उणीव निर्माण झाली ती म्हणजे बौद्धांनी आपल्या अधिकाराची अंमलबजावणी न करणे. आता याचा दुष्परिणाम अजून असे झालेले आहेत की आज बहुतांश वर्ग जे आपल्या आरक्षणापासून वंचित आहेत ते वर्ग आज रस्त्यावर उतरले आणि ते वर्ग आपलं आरक्षण मागत आहेत.
त्यामध्ये प्रामुख्याने काल परवाला झालेल्या मोर्चामध्ये मराठा मराठा समाजाच्या मोर्चामध्ये एक मागणी पुढे आलेली आहे की आम्हाला शैक्षणिक आरक्षण पाहिजे, आम्हाला राजकीय आरक्षण नको, आम्हाला आर्थिक आरक्षण नको, पण मात्र आम्हाला कुठलं आरक्षण पाहिजे तर आम्हाला शैक्षणिक आरक्षण पाहिजे. आता शैक्षणिक आरक्षण तर द्यायचं म्हटल्यानंतर त्यासाठी सरकारी शासकीय शिक्षण प्रणाली पाहिजे. आणि आपण पाहतो की गेल्या पंधरा ते वीस वर्षामध्ये सर्व राज्य सरकारांनी शासकीय शिक्षण प्रणाली उद्ध्वस्त केली, सर्वीकडे प्रायव्हेटायझेशन आलं. आता प्रायव्हेटायझेशन आलं हा त्यांचा दोष नाही. आपण पहिलेच सांगितलं की बौद्धांनी जर का आपली भूमिका पार पाडली असती तर कदाचित या राज्य सरकारांना ह्या भूमिका घेण्याची गरज पडली नसती. म्हणजे जबाबदारी याला बौद्ध प्रामुख्याने की ज्यांच्यामुळे हे प्रायव्हेटायझेशन आलं. प्रायव्हेटायझेशन कोणामुळे आलं तर बौद्धामुळे आलं. आता मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे, शैक्षणिक व्यवस्था अस्तित्वात नाही आहे, शैक्षणिक व्यवस्था उद्ध्वस्त झालेली आहे. म्हणजे बौद्धांवरती फार मोठी जबाबदारी आलेली आहे की त्यांनी स्वतःच्या शैक्षणिक संस्था स्थापन केल्या पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये किम किमान महाराष्ट्रामध्ये स्वतःची शैक्षणिक व्यवस्था निर्माण केली पाहिजे आणि त्यानंतर मराठा समाजाला त्यामध्ये शैक्षणिक आरक्षण देता येईल. निकष एस सी मध्ये द्यायचं, एस टी मध्ये द्यायचं का ओबीसी मध्ये द्यायचं हा मुद्दा नाही आहे. ते कशातही देऊ शकतो आपण, त्यांना स्वतंत्र प्रवर्ग निर्माण करून देऊ शकणार, परंतु शैक्षणिक अधिकार किंवा आरक्षण देणाऱ्या व्यवस्था तयार नाही आहे. आरक्षण ज्यांच्याकडे आहे ते लोक झोपलेले आहेत. आरक्षण कोणाकडे आहे? आरक्षण राज्य सरकारकडे नाही, आरक्षण देण्याची जबाबदारी केंद्र सरकारकडे नाही, आरक्षण तुम्हाला सुप्रीम कोर्ट देऊ शकत नाही. तर आरक्षण देण्याची जबाबदारी ही बौद्ध कम्युनिटीकडे आहे, जी अल्पसंख्याक कायद्याच्या अंतर्गत आहे. आणि त्यांनी स्वतःचे शैक्षणिक अधिकार वापरले म्हणजे जो वंचित वर्ग आहे त्याला त्यांचे शैक्षणिक आरक्षण देता येईल. म्हणजे हा फार मोठी या ठिकाणी खाई निर्माण झालेली आहे आणि या खाईमुळे हा जो अंधार झाला यामुळे सर राज्य सरकार इकडं आता काल परवाला राज्य सरकारने पुन्हा मराठ्यांसाठी आरक्षण जाहीर केलं आणि पुन्हा सुप्रीम कोर्टात ते आरक्षण गेल्यानंतर ते टिकणार नाही, कारण यांनी स्वयंघोषित हे आरक्षण देत आहेत. मुळात जे लोक राज्यकर्ते आहेत त्यांच्याचकडे स्वतःकडे आरक्षण नाही. जे या देश महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत फडणवीस यांच्याकडे स्वतःकडे आरक्षण नाहीये. जे लोक उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा पवार वगैरे सर्व मंडळी यांच्याकडे स्वतःकडे आरक्षण नाहीये. ज्यांच्याकडे आरक्षण नाहीये ते लोक सत्ताधीश आहेत, ते सत्तेच्या खुर्चीवर बसलेले आहेत आणि ते ज्यांच्याकडे स्वतःकडे आरक्षण नाही ते कोणाला आरक्षण देणार आहेत? तर त्या ठिकाणी जो व्यक्ती ज्या व्यक्तीकडे आरक्षणाचे अधिकार आहेत त्या व्यक्तीला तुम्हाला सत्तेवर द्यावं लागेल, त्याच्या हाती सत्ता द्यावी लागेल, त्याच्या हाती. आणि म्हणून मला अलीकडे एक प्रकाश आंबेडकरांचं ते स्टेटमेंट आठवलंय की ते म्हणाले की आम्हाला सत्ता द्या, आम्ही तुम्हाला आरक्षण देतो.
आम्हाला सत्ता द्या, त्याचा उद्देशच तो आहे की जो आरक्षणाचे अधिकार ज्यांच्याकडे आहे तो व्यक्ती जोपर्यंत त्या खुर्चीवर बसत नाही तोपर्यंत कुणालाही आरक्षण मिळणे नाही. एक पॉइंट, ज्यांच्याकडे आरक्षणाचे अधिकार आहेत त्यांनी शैक्षणिक व्यवस्थांची जबाबदारी त्या ठिकाणी पार पाडली पाहिजे, हा दुसरा मुद्दा. शैक्षणिक संस्था निर्माण केल्या पाहिजे, ह्या अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे. आणि म्हणून महाराष्ट्र सरकारने किंवा केंद्र सरकारने शाळा दत्तक योजना त्या ठिकाणी घोषित केली. शाळा दत्तक दोन हजार वीस ला आणि आता दोन हजार पंचवीस होत आहे. तर शाळा दत्तक योजना म्हणजे एकीकडे यांनी शाळा बंद करणे चालू केलं, दुसरीकडे शाळा दत्तक योजना सुरू केली. उद्देश आहे त्यांनी त्या त्याबाबतचं त्यांनी स्पष्टीकरण द्यायला पाहिजे होतं की नेमकं झालं काय, परंतु त्यांना ते द्यायचंच नाही आहे. तर झालं हे की बौद्धांनी अधिकार न वापरल्यामुळे शैक्षणिक व्यवस्था सुरू ठेवणे ही सरकारची जबाबदारी आहे आणि मग सरकारने त्या ठिकाणी प्रायव्हेटायझेशन नाव दिलं. इकडे शाळा बंद करत असताना कोणीतरी संस्थांनी चालवाव्यात अशा प्रकारचं त्या ठिकाणी दत्तक योजनेचं त्या ठिकाणी त्यांनी प्रावधान केलेलं आहे. आणि म्हणून आज बौद्धांना एक नम्र निवेदन आहे की त्यांनी स्वतःचे अधिकार तर वापरावे, त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारने जेवढ्या शाळा बंद करण्याचं घोषित केल्या त्या सर्वच्या सर्व शाळा ज्या संस्था आपल्याकडे असतील, धार्मिक संस्था आहेत, त्या धार्मिक संस्थांनी त्या शाळा पूर्णपणे चालवण्यासाठी दत्तक घ्याव्यात की जेणेकरून उद्या या जे वंचित घटक आहेत आरक्षणापासून त्यांना आरक्षण देता येईल आणि आरक्षणाच्या माध्यमातून आपल्याला आपले राष्ट्रीय ध्येय साध्य करता येईल. हे सर्वात मोठी जबाबदारी आहे. तेव्हा आजच्या प्रसंगी आपण ह्यावरती चिंतन करावं आणि लगेच आरक्षण यावरती मी स्वतः एक कार्यक्रम आयोजित करत आहे, परिसंवाद ठेवलेला आहे. परिसंवाद नाही, माझं स्वतःचं व्याख्यान मी याच्यावरती ठेवलेलं आहे की याचे आरक्षण आणि आरक्षणाचे झालेलं अधपतन आणि त्याची मीमांसा आणि त्याच्यातून जो आपल्याला आरक्षणाच्या संदर्भात घ्यावयाच्या भूमिका आणि यावरती मी स्वतः एक प्रोग्राम आयोजित करत आहे, त्याला आपण सर्वांनी हजेरी लावायची एवढंच नम्र निवेदन करतो. याच ठिकाणी थांबतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.